नमस्कार मित्रांनो, मी जगन्नाथ पाटील आपल्या नव्या चॅनेलवर म्हणजेच JP Speaks या चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आपण सारे माझे हे व्हिडिओ पाहताय आणि भरभरून आशीर्वाद देताय, याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आज मी आपल्यापुढे एक असा विचार, असा अनुभव मांडत आहे की जो विचार मनात येतो, आपण तो रुजवतो, पण तो खरा नसतो. त्यामुळे आपल्याला येणारे अनुभव हे आपल्याला काहीतरी शिकवतात. आता बघा, काल 15 तारीख आणि मला विरारला जायचं होतं. साधारण 10 नंतर ते मेडिकलचं दुकान उघडतं आणि मला काही औषधं हवी होती म्हणून मी तिथे 10:15पर्यंत पोहोचलो. पण ते दुकान काही उघडलं नाही म्हणून मी फोन केला तर ते मालक पालघरला अडकलेले होते एका ट्रॅफिक जाममध्ये आणि मालकीण येणार सांगितलं, पण ती घरातलं करून येणार आहे म्हणून ती 10:30 नंतर येणार आहे असं म्हटलं. मी तिथे सावलीला उभा राहिलो तर मला एक फोन आला की आमदार राजनजी नाईक यांचे वडील बाळकृष्ण नाईक यांना देवाज्ञा झाली आहे. विचारला तर 1 वाजेपर्यंत अंत्ययात्रा निघेल असं कळलं. ठीक आहे म्हटलं. 10:45च्या दरम्यान मेडिकल उघडलं, औषधं घेतली आणि निघालो. तर प्रकृती हॉस्पिटल येईपर्यंत माझी गाडी बंद पडली, पेट्रोल संपलं. तर झालं होतं काय की एक दिवस अगोदर आमच्या शेजारी सबू आणि बाबू नावाचं एक मंडळ आहे. सबू आणि बाबू नावाचे दोन नातेवाईक आहेत आणि त्यांचं गॅरेज आहे. तर मी एक दिवस अगोदर गाडी त्यांच्याकडे दिली होती. थोडीशी काही कामं बाकी असताना मला त्यांनी गाडी दिली. बघितलं तर पेट्रोल कमी आहे. ते म्हणाले जाऊन येईल, आणि ती गाडी प्रकृती हॉस्पिटलपुढे बंद पडली.
आता काय करावं? मी सबूला फोन केला. सबू म्हणाला, थांबा मी येतो, तिथेच थांबा तुम्ही. आणि तो 15 मिनिटात आला. येताना अर्धी बाटली पेट्रोल घेऊन आला आणि माझी गाडी त्याने सुरू करून दिली. आता माझ्या मनात असा विचार आला, साधारणपणे सगळ्यांच्याच मनात येत असेल, आपण जेव्हा गाडी रिपेअरिंगला देतो ना तेव्हा बहुतेक जण काय विचार करतात की पेट्रोल कमीत कमी असताना आपण गाडी द्यावी. म्हणजे मनामध्ये या गॅरेजच्या चालकावर एक प्रकारचा तो संशय असतो की तो पेट्रोल काढेल का, पेट्रोल दुसऱ्याला देईल का, पेट्रोलचा काही आणखीन उपयोग करेल का. आणि या विचारामुळे आपण शेवटच्या घटकेला म्हणजे एक साधारणतः पाव लिटर अर्धा लिटर असं पेट्रोल असताना गाडी देतो. आणि ही पापबुद्धी कशी आहे बघा. आता माझ्याकडे तो सबू जेव्हा पेट्रोल घेऊन आला तेव्हा तो काही पेट्रोलच्या पंपावरनं नाही घेऊन आला, कोणाचं तरी पेट्रोल त्याने काढलं असेल आणि माझ्या गाडीत त्याचा उपयोग केला असेल. मग मला सांगा, आपण हा जो कोतेपणाचा एक विचार करतो की शेवटच्या टप्प्यात पेट्रोल कमी असताना गाडी द्यावी, हा किती पापी दृष्टिकोन आहे बरं. ज्या कोणाच्या गाडीतून त्याने पेट्रोल काढून दिलं असेल, त्याची गाडी भरलेली असेल आणि म्हणून त्याचा उपयोग मला झाला, तेव्हा आपल्या भरलेल्या गाडीचा असा जर कोणाला उपयोग होत असेल तर आपण पापबुद्धी का ठेवावी बरं? तेव्हा आपण काहीतरी शिकावं यातनं की मनामध्ये असलेला एखादा स्वार्थी विचार किंवा एखादा पापी विचार आपल्याला योग्य वेळी योग्य मार्गावर आणतो आणि आपल्याला मार्गदर्शन करतो. धन्यवाद. हा माझा अनुभव आपण ऐकलात. शेअर करा, आवडल्यास लाईक करा आणि माझं चॅनल पाहत चला. धन्यवाद.